नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. सिरॅमिक प्लॉट धारकावर शाहूनगर वसाहतीतील नागरिकांचा हल्ला, दोघे जण गंभीर तर सहा जण किरकोळ जखमी. सिरामिक प्लॉटधारक व शाहूनगर वसाहतीतील नागरिकांमध्ये आज वादविवाद निर्माण होऊन याचे पर्यावसन मारामारीमध्ये झाले. यामध्ये दोघे जण गंभीर जखमी तर सहा जण किरकोळ जखमी झाल्याची घटना आज रविवार दिनांक 30 मार्च रोजी विद्यानगर नजीक घडली आहे. अवचित घटना घडू नयेत म्हणून पोलिसांच्या तीन व्हॅन मागविण्यात आल्या असून एक पोलीस व्हॅन वादग्रस्त जागेवर तर दुसरी राजा शिवछत्रपती चौकात तर तिसरी पोलीस व्हॅन पोलीस स्थानकासमोर थांबविण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की विद्यानगर नजीक असलेल्या शाहूनगर वसाहतीजवळील सिरामिक प्लॉटधारक व शाहूनगर वसाहतीतील नागरिकांमध्ये सर्वे नंबर 93मध्ये बऱ्याच वर्षापासून वाद निर्माण झाला असून याबाबत कोर्ट कचेरी, मोर्चा तसेच अनेक आंदोलने दोन्ही बाजूच्या गटातर्फे करण्यात आली आहेत. याबाबत उपजिल्हाधिकारी श्रवण नाईक यांनी काही महिन्यापूर्वी दोन्ही गटाची बैठक तहसीलदार कार्यालयात घेऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केला होता, परंतु यातून काही निष्पन्न झाले नाही. त्यानंतर सिरॅमिक प्लॉट धारकांनी काही दिवसापूर्वी सदर जागेबाबत कोर्टातून न्याय मिळविला असल्याचे समजते. न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सदर जागेवर सिरामिक प्लॉट धारकांनी सर्वे व मोजणी करून खांबसुद्धा उभारले व 8 दिवसापूर्वीपासून सदर जागा माळ करण्यास सुरुवात केली होती. 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी दोन्ही बाजूच्या गटातर्फे शांतता पाळण्यात आली होती, परंतु सिरामिक प्लॉटधारकांनी सदर जागेवर संरक्षण भिंत घालण्यासाठी आज रविवारी जेसीबीद्वारे चर खोदण्यास सुरुवात केली असता शाहूनगरमधील रहिवासी एकवटले व त्या ठिकाणी वादविवाद झाला व शाहूनगरमधील नागरिकांनी बॅट व इतर वस्तूंनी सिरामिक प्लॉटधारकावर हल्ला केला. या हल्ल्यात सिरामिक प्लॉटधारकमधील संदीप पाटील यांच्या डोकीवर गंभीर दुखापत झाल्याने ते व अंकुश पाटील हे गंभीर जखमी झाले. त्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी बेळगाव येथील जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर उर्वरित जखमी लोकांच्यावर खानापूर येथील सरकारी दवाखान्यात प्राथमिक उपचार करून त्यांना सोडण्यात आले आहेत, अशी माहिती सिरामिक प्लॉटधारक श्रीकांत चिमणाप्पा गावडे यांनी दिली आहे. याबाबत खानापूर पोलीस स्थानकात दोन्ही बाजूच्या वतीने एकमेकाविरुद्ध तक्रार नोंदविण्यात आली आहे. याबाबतचे वृत्त समजताच DSP Ravi Naik तसेच उपजिल्हाधिकारी श्रवण नाईक खानापूर पोलीस स्थानकात उपस्थित आहेत. या दोघांनीही दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकून घेतले असून याबाबत पुढे काय कारवाई होणार याबाबत अजून निश्चित माहिती समजू शकली नाही. या घटनेची सविस्तर माहिती देताना प्लॉटधारक श्रीकांत चिमणाजी पाटील म्हणाले की,
श्रीकांत चिमणाप्पा गावडे.
आपलं सांग, आपलं झालं आपण.
श्रीकांत चिमणाप्पा गावडे. मी प्लॉट आमचं 4 दिवस झाले आम्ही माळ करत असताना आमची कोर्टची केस आमच्यासाठी झालेली आहे आणि कोर्टप्रमाणे आम्ही तिथं माळ करायला गेलो. माळ करत असताना आम्ही JCB लावून तिथं आज पाडवा असल्याकारणाने, आम्ही चांगला दिवस असल्याकारणाने आम्ही तिथे भूमिपूजन करायला गेलेलो. मग तिथे भूमिपूजन करता असताना त्या लोकांनी आमच्यावर दबाव आणले आणि तिथं मारामारी होऊन माझ्या कानाला मार लागला, एवढंच मी सांगितलं. जखमी जवळजवळ 10-15 लोक जखमी झालेले आहेत आणि ॲडमिट जवळजवळ 3-4 लोक बेळगावला ॲडमिट झालेले आहेत आणि संदीप पाटलाला कमीत कमी नाही म्हटलं तर डोक्याला फार मार बसलेला आहे त्याला.
8 दिवस हे करत होता तुम्ही, माळ करत होता, त्याला कोण आले नाही?
त्यावेळेला कोण आले नाही. 8 दिवस माळ करत असताना कोण आले नाहीत आणि आज भूमिपूजन करता असताना अचानक ते लोक तिथं आले आणि आमच्यावर अतिक्रम केले, हल्ला केले.
अचानक हल्ला केला.
सुद्धा JCBला सुद्धा दगड मारून काचा त्यांनी फोडलेत आणि आम्हाला सुद्धा आणि त्यांनी दगडाने मारून.